कट्टर हिंदुत्ववादी अंबादास गोरंटला यांना भाजपकडून शहर मध्यची उमेदवारी द्यावी अशी मागणी मार्कंडेय जनजागृती संघाने केली आहे.
सोलापुरात सुमारे 4 लाख लोकसंख्या असलेला तेलुगू भाषिक हिंदू पद्मशाली समाज हा कट्टर हिंदुत्ववादी आणि धर्मनिष्ठ आहे. हा समाज नेहमी राष्ट्रीयत्वाची भूमिका मांडणाऱ्या भारतीय जनता पक्षासोबत एकनिष्ठ आहे. सोलापूर शहर मध्य विधानसभा मतदारसंघातून भाजपकडून कट्टर हिंदुत्ववादी अंबादास गोरंटला यांना उमेदवारी देण्यात यावी अशी मागणी श्री मार्कंडेय जनजागृती संघाच्या वतीनं पालकमंत्री चंद्रकांत पाटील आणि भाजपचे जिल्हाध्यक्ष आमदार सचिन कल्याण शेट्टी तसंच शहराध्यक्ष नरेंद्र काळे यांना देण्यात आलं. या प्रसंगी श्री मार्कंडेय जनजागृती संघाचे देवीदास चिन्नी, श्रीनिवास रच्चा, रमेश गाली, देवीदास इट्टम, नितीन मार्गम, पुंडलिक गाजगी, विजय इप्पाकायल, बालराज बिंगी, किशोर व्यंकटगिरी, अंबादास वग्गू, तिरुपती वग्गा, जनार्दन पिस्के, किसन दावत, श्रीनिवास गाली, वेणू कोडम यांची उपस्थिती होती.
आपल्या पद्मशाली समाजात सोलापूर शहर मध्यमध्ये व दक्षिण उत्तरमध्ये जवळपास हिंदू पद्मशाली 5 ते 6 लाख संख्या आहे. त्यामधून आपल्या शहर मध्यमधून आपले अंबादास गोरंटला गेले 20 वर्षापासून धर्मरक्षक काम करत आहे. अंबादास गोरंटला यांनी काम करत आल्या सातत्याने व भाजपकडून आपल्या शहरमध्ये आमदारकी उमेदवारी द्यावा तेच एक विनंती मागणी केलेलं आहे.
हिंदू पद्मशाली समाज संख्या 5 लाखाच्या आसपास आहे. अनेक वर्षापासून भाजपाशी एकनिष्ठ आहे. अजूनपर्यंत भाजपाकडून उमेदवारी पद्मशाली समाजाला मिळालेला नाही आहे. यावेळेस यंदा शहरमध्येकडून आम्हाला अंबादासांना गोरंटला यांना उमेदवारी देण्याबाबत आम्ही आज सोलापूर शहर पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील यांना तसेच जिल्हाध्यक्ष सचिनदादा कल्याणशेट्टी व शहराध्यक्ष नरेंद्रजी काळे यांना निवेदन देण्यात आलेलं आहे.
म्हणून त्यांचा सारखा कार्यक्रम किंवा कार्य पण त्यांचा लव जिहादवर कार्य चालतो. शहर मध्यमध्ये BJPकडून उमेदवारी मिळावी म्हणून चंद्रकांतदादा पाटील, सचिन कल्याण शेट्टी, नरेंद्र काळे यांना निवेदन दिलेलं आहे. तरी त्याचा ते विचार करतील आणि त्यांना उमेदवारी मिळावी म्हणून आम्ही प्रयत्न करतो.